नमस्कार, Jyoti Dandge Recipesमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। आणि आता आहे पावसाळा। पावसाळ्यामध्ये कधी कधी संध्याकाळी गरमागरम खावं तर वाटते, पण स्वयंपाकाचा कंटाळा येतो। तर मग काय करायचं, तर राजस्थानी कढी बनवायची आणि त्याच्यासोबत पांढरा शुभ्र वाफाळलेला भात एकदम झकास होईल। चला तर मग कढी कशी बनवायची ते बघू। 1 वाटी दही, पाव वाटी बेसन, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ। हे बघा, तूप लागेल 2 चमचे, ओवा लागेल, हिंग, कढीपत्ता, चॉप केलेला लसूण, चॉप केलेला आलं, लाल मिरची, दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा, 2-3 हिरवी वेलची आणि हिरवी मिरची बारीक कापलेली। चाळणीमधून आधी बेसन गाळून घेऊया, कारण गुठळ्या वगैरे होत नाही गाळून जर घेतलं तर। खूप छान होते आपली कढी। आता दही पण गाळून घेऊया। दही आंबट नको घ्यायला, आंबट जर घेतलं तर खूप कमी घ्या। साईचं दही आहे घट्ट, त्याच्यामुळे वेळ लागतो गाळायला। आणि साईच्या दह्याची जर तुम्ही कढी बनवली तर ती खूपच टेस्टी होते, एकदम स्मूथ होते। बेसनामध्ये दह्यामध्ये काही कचरा वगैरे असला तो पण निघून जातो। फक्त एक लक्षात ठेवा की आंबट दही असल्यास कमी घ्या दही। आता हे मिक्स करून घेऊया आपण। आता याच्यामध्ये लाल तिखट टाकूया, थोडी हळद, मीठ आणि मिक्स करून घेऊया छान।
पाणी टाकून मिक्स करून घेते थोडं. आणि तुम्हाला जर खूप लाल रंग पाहिजे असेल तर तुम्ही काश्मीरी तिखट वापरा तडक्यासाठी, म्हणजे एकदम लाल तडका दिसतो मग. हे झालं आपलं मिक्स करून. आता आपण गॅसकडे वळूया. बघा किती स्मूथ झालं गाळल्यामुळे. बघा मी आता आधी तूप टाकून घेते कढईमध्ये. तूप गरम होऊ देऊया छान. हे बघा आता राई टाकायची आधी. राई तडतडली की जिरं, लसूण, हिरवी मिरची. गॅस कमी करायचा. लवंग, अद्रक, कढीपत्ता मिक्स करून घ्यायचे. 5-6 मिरी, दालचिनीचा तुकडा, वेलची, छान भाजून घ्यायचे मसाले संपूर्ण, लसूण वगैरे, थोडा ओवा, हिंग, धना पावडर. आणि आता आपली कढी टाकते. आणि आता कढीमध्ये आधी बघायची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. आणि आता पाणी टाकायचं जर असेल तुम्हाला तर आत्ताच टाकून घ्या पाणी, कारण नंतर पाणी टाकल्यानंतर कढीची चव जाते, कढीला चव लागत नाही. आता ही कढी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. हे बघा आपली कढी आता शिजलेली आहे. आपण बाजूच्या गॅसवरती ठेवून आता तडका बनवूया. बघा तेल गरम होऊ देऊया आधी. राई छान तडतडू देऊया.
काही तडतडली आता जिरं, लाल सुकी मिरची, गॅस बंद करायचा, हिंग, आता लाल तिखट टाकायचं याच्यामध्ये, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि हे कढीवरती हा तडका टाकायचा। चुरचुरीत कढी, वाव, सुगंध येत आहे आणि कढी बघा दिसायला किती छान झालेली आहे आणि चवीला तर विचारूच नका। अवश्य एकदा ही रेसिपी करून बघा, राजस्थानी कढी। आणि या कढीसोबत वाफाळलेला गरमागरम भात विचारायलाच नको। आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया। हे बघा, मी आता आपली कढी सर्विंग बाउलमध्ये काढते। माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून घाला कोथिंबीर, खूप छान लागेल कढीमध्ये कोथिंबीर। झाली आपली राजस्थानी कढी तयार, एकदम टेस्टी।
बघा, झाली आपली भातासोबत स्पायसी कढी तयार। अवश्य ही रेसिपी पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास अवश्य लाईक करा। धन्यवाद।